किती आणलेला बैल जोड्या आज?
बैल 8 बैल होते.
विकायला किती गेले मग?
5 एक आले, 5.
5 विकायला का? जोड्या आहे का इथं त्या?
हा, हे आहे बुरके गोरे आहे.
ही का
71
71ला दिली का? दाताला कशी नाव होती?
करतात आहे.
करदात. कामाला सर्व चालू.
सर्व काम हा दिला 41.
41ला एक दिलेला.
एक जोडी गेली तिकडे.
एक जोड तिकडे गेली का? हे राहिलेलं यायचं कसं काय?
हा मागता 51 एक, 55 चांगले.
51ला एक मागताय का? 55 सांगलेले. आणि तो
तो मागता 22-23.
त्या दाताला कसं आहे?
जाताला शला ना
चलांदाज आहे का? कामाला सर्व चालू.
सर्व झालं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगतो का?
घ्या दिलीप रामलाल राजे.
Mobile number
9356809171.
या पुढे घेऊन. हां, नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी आहे.
व्यापारी आहे का? ही फुटकर जोडी आहे ना?
हो,
हे खिलारचं कसं दाताला कसं आहे भैया?
दोन दादा आहे, दोन.
दोन दात आहे का? कामाला चालू आहे?
चालू आहे, चालू.
काही वकार बिकार सगळं चालू आहे?
वखराला चालतो आणि छकड्याला चालतो.
सगळ्याला चालतो का? काय किंमत सांगलेली भैयाची?
त्याचे 35 आहे.
35 का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायचा?
28ला देऊन टाकू.
काही मागणी वर झाली त्याची?
हो, त्याला मागता 24ले 25ले.
कितीला? 24-25ला का? आणि ह्या नागोरी इकडला
याचे 32 चांगले.
32 का? दाताला कसं आहे?
हा बी दोन दातच आहे.
चालू आहे कामाला.
हा चालू आहे.
त्याची काय किंमत सांगलेली?
त्याचे 32 चांगले.
32 का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायचा?
Final direct.
Final 32 द्यायचं का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रोशन पठाण.
Mobile number
9529793094.
थोडा बाय. नमस्कार काका.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी व्यापारी हो.
व्यापारी आहे का? कुठच्या आहे बैल जवळ?
येवती.
येवतीचे आहे का? दाताला कसे आहे?
6-7 करणार आहे.
सहा दात कडदात आहे का? कामाला वगैरे हे मार्के बसे?
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
काय किंमत सांगली याची?
त्याचे 61.
61 का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
शेवट 51 द्यायचे.
51ला द्यायची काय? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रोशन काय और पठाण.
Mobile number
9307343033.
थोडा नाव
कुठले आहे तुम्ही?
मोताडा.
हा
मोताडा मोताडा.
हा मग.
नमस्कार काका.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे आहे बैलजोड?
करंजी
हो का? दाताला कसे आहे काका? दाताला कसे आहे बैलजोड?
उरले.
उरलेले का? काही मार्के बस काय नाही ना? कामाला चालू आहे सर्व?
काहीच नाही, सगळी गॅरंटी.
हो का? काय किंमत सांगली काका याची?
70,000.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची? शॉर्ट कितीपर्यंत द्यायची?
70 ना आम्ही देऊ 65 पर्यंत देऊन.
62पर्यंत द्यायचं का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रोशन सुरवाडे.
Mobile number.
9370567152.
व्यवहारात बसल्यावर थोडं कमी जास्त होऊन जातील ना? बरं, आणा पुढे थोडी एकदा. बरं, गरम दिसता काका.
हा, गरम आहे एकदम.
नमस्कार काका. शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. आम्ही शेतकरी.
कुठचे आहे काका आपण?
येवती.
येवतीचे आहे का? दाताला कसे काका गोरे?
दाताले दोन आहे आणि बिगर आहे.
दोन बिगर आहे काय?
हा, चालू आहे, गाडीला चालू आहे.
काही चालू आहे कामाला वगैरे? चालू, गाडीला चालू आहे का? काय किंमत सांगेल काका याची?
द्यायची 95,000.
95 का?
हा,
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
जो आमचा बैठकला बसल्यावर देऊन टाकू कमी जास्त करून.
कमी जास्त होऊन जातील का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, भारत बोदडे.
Mobile number.
8788628166.
इधर पुढे वडा तुम्ही पुढे.
नोट आहे तुमच्या हाती, मग दुसरा कोणी पाहून घेईल. हा हा,
हा, तुम्ही दुसरे खाता, दुसरे कोणी करतील.
नाही हो. देऊ नका.
जा असा जातो. हा, तुम्ही बरोबर मागा.
तुम्ही बोला नेमन.
अरे बोललो
काचे मागताय, काचे मागताय तुम्ही?
हा दादा, का जे मागून राहिले?
एकच बोला की अशी घे तुम्ही. तुम्ही एकच भाऊ, एकच
एकच बोला.
बरोबर बोल, बरोबर बोललो,
तुम्ही बोला.
नाही, तुम्ही गलत मागताय, लोकांपेक्षा कम मागताय तुम्ही.
बरोबर बोलले ना.
एकच.
जाऊ दे, दे नोट परत दे.
हा, तुम्ही सांगून द्या, मग तुम्ही तुम्ही बैल.
तुम्हाला नाही.
हा,
हा, तुम्ही सांगून द्या रे.
एवढा एवढा एकदम परफेक्ट बोललो तुम्ही.
तुम्ही 95 घेता का? हे अशा बैठक
हा,
नाही.
मध्ये बस आता तुमच्या करता.
नाही बा, आता नाही रे, बस नाही रे,
हा, एकच
नाही.
नाही रे.
सांगा की तुम्ही एवढे हे घेतो बस.
तुम्ही सांगून द्या एकच.
हा, एकच सांगून द्या.
चांगलं नाही ना.
नाही नाही, तुम्ही गलत मग भाऊ तो आणून तू हे हेवा इडून माग असे माग की बरोबर माग, एकच माग.
विषय झाला ना, विषय झाला ना.
नाही,
अरे बोललो ना तुझ्याशी.
बरोबर नाही, तुम्ही एक एक तुम्ही गलत मागताय ना,
अरे काही
तुम्ही गलत मागता दादा.
मी ठोकून देईन डायरेक्ट.
पा, तुमची नोट धरेल
हा, नोट धरायला मग दुसरे मग असं होते
आले मग त्या
अरे तो विषय नाही, जाऊ द्या ना मग.
नाही शेन तुमची नोट आहे म्हणून.
अरे नोटीचा विषय नाही ना,
हा,
जाऊ दे.
नोट तर दिलीच ना.
मग तुम्ही एवढ्याचे घेता आम्हाला सांगा.
घेता कवड्याचे
झालं ना, सांगलं ना तुम्हाला, विषय संपला ना.
हा,
90चे तर 90चे
90 झाली का?
90.
सागर भाऊ या इकडून एकदा.
पकडा, या या, बिल पकडा, बिल पकडा, बिल पकडा.
नाही ना नमस्कार सागर भाऊ, या जोडीचा व्यवहार झालेला का?
नमस्कार. झालेला आहे.
ही दाताला कशी होती?
सहा सहा.
सहा सहा. कामाला चालू आहे. तुमच्याकडे काही टेन्शनच नाही कामाला, गॅरंटीचं.
कामाला चालू, काय टेन्शन.
तुम्ही घेतले का भैया?
हो.
कुठचे आपण?
जांभूळ दाबा, मलकापूर तालुका.
हो का? कसे काय वाटले जोड?
एकदम परफेक्ट. आम्ही थांबत नाही याच्याशिवाय.
<laughs> कितीला घेतलेले भैया?
हे 90,000.
90ला काय?
हो, एकदम.
समाधानी आहे ना? बरं. ते सागर भाऊ
समाधानी म्हणजे ते मागच्या बाजारात मागून
त्याच्यासाठी ते
मार्केटमध्ये तुम्ही जर आले समजा सागर भाऊच्या नावावर तुम्ही बैलजोडी नेली
चालले.
हा.
तर तुम्हाला कधी फसवेगिरीचं काम होणार नाही.
कधीच नाही, होणारही नाही, कधीच नाही.
हां, त्याच्याकडे समजा एकदम हे असतं, फेअरलेस व्यवहार आहे.
परफेक्ट. आम्ही इथंच थांबलो, जस्ट गाडीहून आता
हां
जसे जस
उतरलो.
हां
उतरले त्यांचाच बैल मागितले
त्याला विचारा, चढूनच पाव
हां हां
आणि दोनच दोनच बोल्या म्हणे यावर करला त्याने.
हां हां.
कोणी मध्यस्थी किंवा कोणीच नाही,
कोणी मध्यस्थीने काही नाही कामात.
नाही नाही नाही, त्यांच्याकडे मध्यस्थीचं कामच नाही पडत स्वतः करून. एकदम चांगलं.
डायरेक्ट केला जाऊ.
सागर भाऊ, आज जाऊन किती बैलजोड आहे?
आज दावणीला आपल्याला माल नाही, आपण आठच बैल आणलेले,
आठच आणलेले का? त्यातले हे दोन गेलेले, हे सहा राहिलेले आहे ना?
दोन गेले. सहा.
याची काय डिटेल आहे?
यांची डिटेल काल रात्रीच उतरले. यांची 140 सांगायची.
1.40 का? दाताला कसं सागर भाऊ?
दाताला सहा सहा आहे दोघं.
सहा सहा. कामाला काय तुमच्याकडे टेन्शनच नाही.
कामाला सर्व गोष्टीची गॅरंटी राहील.
हो. हां हां. कमी जास्त होऊन जातील ना?
हो.
आणि ही
हे पण सहा सात आहे.
सहा सहा आहे का? कामाला सर्व चालूच आहे.
सर्व चालू.
याची काय किंमत सांगते सागर भाऊ?
यांची एक एक कान सांगायची.
1.51 का? शेवट रुपये याची
यांची शेवटपर्यंत 120 लागली.
1.20 का? हे सर्व यात्रेचेच आहे ना खरगोणीचे?
यात्रेचे ते पण करतात आहे.
आणि ती कर्जात आहे का? याची काय किंमत सांगलेली?
त्यांचे 160 सांगतो.
1.60 का?
हां, 120 पर्यंत.
शेवट रुपये द्यायचे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एक वेळेस.
7517054710, सागर पारधी, रेवती.
बरं, चालेल.
दुपले मामा रे, दुपले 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 दुपले.
अरे टांगरे खाली राहिले 55 60.
अरे दुपले चंडाळा दुप. ते शाही पक्की.
अरे दिले का हो मामा हे?
हा दिले दिले, जाऊ दे.
कितीला हो?
ते शाही पक्की रे.
चार गोरे येते की म्हातारे म्हातारे.
हा हा हो.
हा दुपून घे बघ, दुपून घे.
बोला हो, बोला बोला.
नाही ते जाऊ दे, येईल.
अरे झाला ना
कितीला दिले भैया?
55 अरे
व्यवहार हो.
अरे तुम्ही जाऊ द्या ना हो.
हा माईक पाहिजेवर बोलले, पाहिजेवर बोलले.
हा
माणूस पाहिजे तुला.
हा, 55ला दिले का?
55 दिले भाऊ, 55.
कोणाला दिले?
ते भाऊ दिले. कुठला आहे भाऊ रे?
किटवी ना रे.
टिटवी.
किटवीचं आहे का? बरं बरं. मामाने दिली भरपूर माणसं घेऊन मार डायलॉग. हा मारणं एकदा डायलॉग तर आपला लय येतील, पैसे नाही येतील मग. हा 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 इकडे ये रे.
इकडे रे पुढे.
हा आता हा हा हा.
बोला छोट्या बाबा, आज आज किती जोडे आहे?
आज 15 जोड आहे.
15-20 जोड आहे का? ही कशी आहे दाताला भैया?
हे असं असं आहे.
सहा सहा आहे का? कामाला चालू आहे?
पक्के चालू.
काही मार्के बस काय नाही?
नाही.
याची काय किंमत सांगलेली?
एक 140.
140 का? कितीला द्यायची शेवट?
भावात आली की देऊन देऊ.
भावात आलं की देऊन द्यायची का? दुसरी कोणती आहे?
हे दोन.
हे का? हे दाताला कसे आहे?
दोन दोन.
दोन दोन दादा का? याची काय किंमत सांग?
160.
160 का? कमी जास्त होऊन जातील. बरं, पुढे चालला मग. दुसऱ्या कोणत्या जोड्या आहेत समोर? हां, इकडे या भाऊ एकदा. हां, अरे हे पण तुमचेच आहे ना?
हा, ते बी ना.
अरे राहू दे, सोडून ना, सांगून द्या.
त्यांचा घ्या
हे सांगून द्या, अरे सांगून.
लय येतील पण आश्चर्य येणार.
दाताला कसं छोट्या बापरी आहे?
चारच आहे.
4-6 आहे का? कामाला चालू?
पक्के चालू.
काही मार्गी बस काय नाही ना?
नाही.
याची काय किंमत सांगलेली?
यांचे 175.
याची काही ऑफर वगैरे?
हा.
कितीला ऑफर किती भेटेल याच्यावर घेतल्या?
5000.
5000 भेटेल का? बरं. <laughs> व्यापारी तसा माणूस आहे हा?
एकच नंबर आहे.
दुसरी कोणती आहे? हा, हे राहू दे, राहू द्या.
भरपूर जमीन.
हे कसे आहे दाताला?
हे सहा सहा.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे काही मार्के बस काय नाही?
पक्के चालू. नाही.
याची काय किंमत सांगलेली?
यांचे 170.
170. शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
भावात आली की देऊन देऊ.
भावात आलं की देऊन द्यायची का? ते समोरचे पण तुमचेच आहे.
हा.
हे कशी आहे दाताला?
हे सहा सहा आहे.
सहा सहा आहे. कोणा जातीची आहे ही?
हे नागोर.
नागोर आहे का? कामाला वगैरे चालू आहे?
पक्के चालू.
हो का? याची काय किंमत सांगलेली?
यांचे बी 170, 175.
175 का? काही मागणी वगैरे झालेली आहे याची? कितीला?
120ला मागलेले.
120ला मागलेली का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगसान?
मानव शांताराम सोनवणे. Mobile Number 7620496075.
mobile. बरं, आपल्या चॅनलच्या माध्यमात जर कोणी आलं तर कमी जास्त होऊन जाते?
होऊन जातील.
बरं बरं, एकदा परत एकदा डायलॉग चिपका आपला. हां हां, लय येते पण. हां, या जोडीले.
कोणते? अरे लय येतील पण असे नाही येणार.
असे नाही येणार, लय येतील.
मार्केटची शान आहे ते.
दर गुरुवारी 100-200 पेट्रोल पण मजा पाहिली पुरते.
शॉर्ट मार.
नमस्कार भैया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
कुठचे आहे भैया आपण?
बाबू मलकापूर जाताडा.
मलकापूर जाता का? लाल कंधार आहे का?
हो, लाल कंधार आहे.
दाताला कसे आहे भैया?
सहा सहा.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे हे मार्केट भाषा काय नाही ना?
पूर्ण गॅरंटी. घरून देता पैसे आणल्यावर.
काय किंमत सांगेल भैयाची?
यायची 2 लाख.
2 लाख.
व्यवहारात आल्यावर कमी जास्त करून टाकू.
काही मागणी वगैरे झालेली आहे याची?
हो.
कितीला?
1.25 लाख मागतात.
1.25 लाख का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगसाल भैया.
शेख मुबारक, 9766040999.
बरं बरं. एकच जोडी आणलेली का?
हो, लहान बैल होती चार.
लहान विकाले का ते?
हो.
कितीला?
एक एक 45ला, एक 55.
हो का? बरं, थोडा येईल एकदा. चांगले मोठे मापाचं बैल जोडा. हे मागणी. नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? कोण्या जातीचे बैल जोडा भैया?
हे खरगोनी.
खरगोन आहे का? आता यात्रा चालू आहे, इकडले चालले का?
हा, यात्रा चालू.
दाताला कसे भैया?
करदात आहे.
कडदात आहे का? एक छोटा ट्रॅक्टरच आहे समजा.
हा,
काय किंमत सांगलेली भैयाची?
यायचे 1,70,000.
1,70,000 आहे का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
शेवट होऊन जाईल ना व्यवहार, कमी जादा होऊन जाईल व्यवहार.
काही मागणी झालेली आहे याची?
हा, 1.30.
कितीला? 1.30 का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता.
मनोज शालिग्राम दिली पुरा अर्धो, 9834404366.
इधर ओढा येईल पुढे.
अकल मग.
जाऊन घ्या. काय घेतले का नाही? हे पण जोड तुमचे आहे भैया?
हा हो, हा विकाय.
हे विकाले का? दाताला कसे आहे भैया?
सहा सहा
दात दाखवा भैया तुम्ही.
कामाला सर्व चालू होते.
सगळ्या कामाला चालू.
हे कितीला विकलं भैया?
हे 1,31,000.
शेतकऱ्याला दिले का?
हा,
कितीला दिले भैया?
ते का 1,30,000.
1,31,000 का? 1,30,000 का? हे सगळं आता खरगोन जे आहे सगळे माल आहे ना?
हा, खरगोन ते.
कोण्या गावाला दिले भैया हे?
हे बालेगाव, रणगाव बालेगाव.
हो का? म्हणजे मोताळा तालुक्याची गोष्ट, खामगाव.
हा, मोठा तालुका.
तुम्ही घेतले का?
या त्याला ते उभं.
नमस्कार दादा, आपण घेतलेले का बैल? कुठचे आपण?
बालेगाव,
भालेगावचे आहे का? कोणता तालुका वगैरे सांगा. तालुका आपला तालुका होता तो.
तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
हो का? कितीला घेतले भैया जोड?
1,30,000.
1,30,000 घेतली का? कसे काय वाटले बैलजोड?
चांगले.
बाजार कसा वाटतो हा जामठी?
बाजार बरा आहे,
बारा वाटतो ना इतर म्हणजे आपल्या कम्पॅरिझनमध्ये खामगाव मोताळापेक्षा?
बरं आहे. कसं आहे, बाजार पाहून ढोर पाहून किंमत आहे.
हां हां, समाधानी आहे जोडी घेतली तर. अच्छा भाऊ, इधर वाटत पुढे थोडी.
बोलू का?
आपल्या बाजारामध्ये भेटत नाही बाहेर, आपल्या बाजारात भेटत नाही बाहेर.
मी असतो इंस्टाग्रामवर.
हां, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे आहे सुधार गोरे?
बोदवड.
बोदवडचं आहे का?
संजय संत
दाताला कसं आहे का?
बिगर जात आहे.
बिघडतात आहे? शेकड्या वगैरे कामाला चालू, बोकरा बिकरा चालू आहे का?
हा, चालू आहे. हा, चालू आहे.
चालू आहे.
हो. 60,000 किंमत सांग.
काय किंमत सांगली याची?
60,000.
60,000 सांगले का? शेवट कुठपर्यंत यायची?
50,000 आले द्यायचे.
काही मागणी वगैरे झालेली आहे याची?
हा, 40-45 तर चालू आहे व्यवहार तिकडे.
कितीला? 40-45 व्यवहार चालू आहे का?
हो.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता?
संजय वसंत बरोबर. मोबाईल नंबर सांगता नाही ना.
मोबाईल नंबर नाही का तुमच्याकडे?
नाही ना, आहे पण घरी आहे, पण सांगता नाही.
चालेल, पुढे वळा एकदा थोडीशी.
नमस्कार दादा.
कशा आहे बैल दादाला?
बैल जोड चला दादा.
चलन दादा आहे का?
हो, हे दादा दिली, शेतकऱ्याला दिले.
आबाना घेतलेली, आमच्याच गावचे आहे ना ती.
हा, 55,000 दिले.
55,000 दिले का? कसा आला व्यवहार?
55,000 8 दिवस वापरून पैसे 1000 रुपये साहेब येणार दिले.
1000 रुपये बेनार दिले का?
8-4 दिवस वापरून दिला पैसे.
दीपक भाऊचं म्हणणं.
दीपक भाऊच्या म्हणण्यावर दिले.
<laughs> हा बुवा, इकडून या एकदा.
दिल्या घरी सुखी राहा.
हा, आपण घेतले आहे ना आपण?
हो.
आपलं नाव सांगा.
संजय दत्तूजी घाटे, राहणार वरुड,
तालुका कोणता आपला?
राहणार वरुड, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
कशी वाटली बैलजोड आपल्याला?
बैलजोड आता जरी चांगली वाटू राहिली, पण आता वापरल्यानंतर आपल्याला समजेल कशी आहे.
हां, बरोबर आहे. आणि अटी कसं आहे माहिती आहे का, बंडूकडे जर आपल्याला जर समजा प्रॉब्लेम जर आला तर बैलजोड तुम्हाला रिप्लेस पडून भेटेल.
हां, बरं, ठीक आहे,
हां, चांगली आहे, समाधान आहे.
ठीक आहे, समाधान वाटलं.
चल.
ये
बघून घ्या शेतकरी मित्रांनो, जामठी बाजारामध्ये शेतकऱ्याने बैलजोडी घेतल्यानंतर त्याला वखराला व तसेच गाडीला सुद्धा झोपून दाखवले जाते. व तसेच शेतकऱ्याच्या मनामध्ये कधी कधी दुविधा असते की बैल एका धुरी चालतो की दुसऱ्या धुरी चालतो, त्यासाठी त्याला दोन्ही धुरीसुद्धा दाखवले जाते, जेणेकरून त्या समाधानी होऊन आनंदाने बैल खरेदी करू शकतो. बघून घ्या.
आपण व्हिडिओ काढला त्याचा आहे ना बा. चल,
हा का? नमस्कार.
आजचा बाजार कसा वाटतो काका आपल्याला?
एकदम चांगला.
चांगला आहे ना? आपण काय घ्यायला आलो होते मग?
बैल गेल्या.
का घेतलेलं का?
दोन वेळा घेतले.
कसं काय घेतलं व्यवहारामधनं?
एक 57ची घेतली, एक 39ची घेतली.
दाताला कसं काय?
6-6 दात.
6-6 दात. बरं, स्वस्त भेटलेलं आहे.
हो.
मार्केट तर सर्व मोठं आहे, 1 लाखाच्या वरतीच जोड दाखवतो.
छोट्या मोठ्या.
हो काय? ह्या घेतलेलं का तुम्ही?
नाही नाही.
दुसरा घेतलेला का?
हो.
चांगला आहे बाजार.
हो, चांगलं.
आपण कुठचे?
वजरखेडा.
बाजार खेळायचे का? बरं. दादा नमस्कार. दादा, किती आणलेलं बैल जोड आज?
आज 7 बैल होते आपल्या दावांवर.
हो का? हा विकायला गेला का?
हा विकला.
दाताला कसा भैया?
हा करतात होता.
कडदात आहे का? काकाने घेतलेला का?
हा काकाने घेतला.
कसा झाला व्यवहार?
हा 24,000ला दिला दादा फक्त.
24,000. 24,000ला. कामाला वगैरे सर्व चालू.
कामाला सगळ्या काही गोष्टीची गॅरंटी.
आपण कुठचे काका?
मोजवळ कोरा मोजवळ.
काय नाव आपलं? हो का? कसा वाटला बैल?
बरं वाटलं बाबा आता.
चांगला आहे ना? काही झोपून वगैरे कसं घेतलं? व्यवहार कसा झाला? नगदी आले काय?
नगदी नगदी.
नगदी का?
झुकून घेतला ना दिवस.
झोपून घेतलेला. आणि ती पण विक्री आली भैया?
हा ती बी विक्री झाली.
तीच सांगा भैया. हे विकाली का भैया?
हो.
हे दाताला कसं काय होते?
6 दात करतात.
कामाला चालू आहे सर्व.
सर्व कामाला
हे कितीला झाला व्यवहाराचा?
65.
कोणाला दिले?
कोलाडीवाल्या.
कोलाडीवाला दिले का? व्यवहार कसा आला नगदी की काय
नाही, उधार.
यांचा व्यवहार उदार आहे.
उधार आहे काय? म्हणजे किती रुपये घेतलेले समजा सगळं?
हे घरून पैसे म्हणजे घरातच गेले हे बरे.
घरून पैसे.
घरातच दिले का?
हा, हे नातेवाईकाला दिले आपल्या.
असं आहे. हां हां, म्हणजे 100 रुपये 1000 रुपये
फोनावर व्यवहार झाला त्याचा.
फोनावर झाला फक्त सौदा त्याचा.
असं आहे का?
फोटो पाठवले देईल.
हां हां, चांगलं आहे.
फोनावर व्यवहार.
तुमचं एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगता का?
तोहित बागवान, शेलवड.
Mobile number.
9022688376.
तुमच्याकडे एकदम उत्कृष्ट दर्जाच्या बैलजोड भेटतात समजा.
एक नंबर पुरा क्वालिटीचा माल आहे आपल्याकडे.
चालेल चालेल चालेल.
ते तीन आहे, चार आहे.
ते पण तुमचंच आहे का?
हा, ते बी आपल्याकडे नाही, ते बाकी.
ते बाकी का विक्री? बस बस, चालेल. जाऊ द्या, चालेल. हे कशा वेळा दाताला?
दाताला करतात आहे दादा हे.
दाताला करतात, कामाला चालू सर्व काही मार्केट बस काय नाही ना?
कामाला सगळी गॅरंटी, काहीच नाही.
याची काय किंमत सांगलेली?
याचे सांगायचे 75 दादा, 65 पर्यंत देऊन टाकू.
शेवट तिथपर्यंत द्यायची 65 का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का?
इरफान शकील बागवान, राहणार शेलवळ, 9511939845.
बरं, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर लोक आले तर कमी.
5000 रुपये डिस्काउंट चॅनल मार्फत आले.
बरं, चालेल ना. एकदा हाना पुन्हा हाना पुन्हा. चालेल भैया, कामाला चालू आहे.
हे दाताला करतात या अशी सगळी गॅरंटी यायची डायरेक्ट, सर्व गॅरंटी आहे.
ह्याची सर्व गॅरंटी आहे का? ह्याची काय किंमत सांगलेली?
फक्त 45,000 रुपये. हा, फुल ऑफर आहे द्यायची.
45,000 का? बरं बरं. व्यवहार कसा होईल भाई आपल्याकडे समजा?
यांचा व्यवहार आपण 8 दिवसानं बी करू. 8 दिवसानं पैसे घेऊन चालेल चालेल.
8 दिवसात पैसे का? म्हणजे 1000 रुपयाच्या बयानावर भेटून जाईल ना?
100चे बी नोट दिले तर घरून पैसे द्यायचे.
चालेल चालेल चालेल. नंबर तर घेतलेला आहे मी अगोदरच.
हा.